मित्रांनो, तुम्हाला माहीत आहेत का महाराष्ट्र राज्यातील सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आलेले आठ आमदार? तर चला जाणून घेऊया. त्याआधी Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर आठ, सुनील शेळके. मावळ मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार सुनील शेळके यांना एक लाख पंच्याऐंशी हजार पासष्ट मताधिक्य मिळाले आहे. नंबर सातवर येतात चंद्रकांत पाटील. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोथरूड विधानसभा मतदारसंघातून एक लाख बारा हजार एक्केचाळीस मताधिक्य घेतले आहे. नंबर सहावर येतात एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील कोपरी पाचखाडी मतदारसंघातून एक लाख वीस हजार सातशे सतरा मताधिक्य घेतले आहे. नंबर पाच, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आशुतोष काळे यांना अहिल्यानगरमधील कोपरगाव मतदारसंघातून एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मताधिक्य मिळाले आहे. नंबर चारवर येतात दिलीप बोरसे. बालगान मतदारसंघातून भाजपचे दिलीप बोरसे यांना तब्बल एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव मताधिक्य मिळाले आहेत. नंबर तीनवर येतात धनंजय मुंडे. परळी मतदारसंघातून धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून तब्बल एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस मते घेतली आहेत. नंबर दोनवर येतात शिवेंद्रराजे भोसले. शिवेंद्रराजे भोसले हे सातारा मतदारसंघातून एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर एकवर येतात काशीनाथ पावरा. धुळ्यातील शिरपूर मतदारसंघातून भाजपचे काशीनाथ पावरा यांनी राज्यातील सर्वाधिक मताधिक्याने विजय मिळवला आहे. त्यांनी तब्बल एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चव्वेचाळीस मतांनी.